नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत. दर्शको, कोल्हापुरात पावसाचा जोर सध्या वाढताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या नद्या आहेत त्यांच्या पात्रामध्ये खरं तर वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. सध्या कोल्हापुरातील राजाराम बंधाऱ्यासह एकूण 25 बंधारे ह्या वाढलेल्या पाण्यामुळे पाण्याखाली गेल्याची माहिती आपल्या हाती येते. खरं तर सध्या मी पंचगंगा नदी तीरावर माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात कोल्हापुरात होणाऱ्या पावसामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होते आणि सध्या पंचगंगा नदी ही पात्र सोडताना आपल्याला पाहायला मिळते. सध्या पंचगंगा नदीने पात्र सोडलेलं असून पंचगंगेच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्येही मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून राधानगरी धरणाच्याही पाणी पातळी झपाट्याने वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. खरं तर गेल्या वर्षी जर कंपेअर केलं तर गेल्या वर्षी यावेळेला राधानगरी धरणामध्ये 27% पाणी आपल्याला पाहायला मिळालं होतं. परंतु सध्या जे आहे ते राधानगरी धरणामध्ये आता राधानगरी धरण हे 63% भरलं असल्यामुळं एक विक्रमी वाढ आपल्याला राधानगरी धरणामध्ये झालेलं पाहायला मिळते. खरं तर राधानगरी धरणातून सध्या धरणाच्या BOT मधून 1600 क्युसेकने विसर्ग सुरू असून धरणाच्या सेवाद्वारातून 1500 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सध्या एकूण राधानगरी धरणातून 3100 क्युसेकने भोगावती नदीपात्रात विसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. पावसाच्या वाढणाऱ्या प्रमाणामुळे खरं तर राधानगरी धरण परिसरात झपाट्याने धरणात वाढ होते आणि तशीच त्याचबरोबर पंचगंगेच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. पंचगंगेची खरं तर धोका पातळी ही 43 फूट असून पंचगंगेची इशारा पातळी ही 39 फूट आहे. खरं तर सकाळी 10 वाजता हाती आलेल्या माहितीनुसार सध्या पंचगंगेची पाणी पातळी ही 29 फूट 6 इंच एवढी झाली आहे. त्यामुळे खरं तर पंचगंगा कुठेतरी इशारा पातळीकडे वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे खरं तर पंचगंगेने पाणी पातळी सोडणं किंवा पाणी पातळी सोडून वाहणं ही खरं तर कोल्हापूर या दृष्टीने चिंतेची बाब कुठेतरी निर्माण झाली आहे. त्यामुळे खरं तर प्रशासनाच्या माध्यमातून जी लोक पंचगंगेच्या तीरावर राहतात त्यांनाही प्रशासनाच्या माध्यमातून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि जर पंचगंगेची पाणी पातळी ही सातत्याने अशीच वाढत गेली तर पंचगंगेच्या किनारी जी लोक राहतात त्यांचंही स्थलांतर प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.